नमस्कार मंडळी, कशी आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर मी आज नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या लाडघर बीचला पायलट दर्जा प्राप्त झाला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आज साफसफाई आहे बीचची. तर पंचकृषीतल्या शाळा आहे तिथे येणार आहेत आणि गावकरी पण आहेत, अधिकारी वर्ग आहे. तर सगळे लोक आता साफसफाईला जाणार आहेत, तर आपण पण चाललो आहे. तर तुम्ही माझ्याबरोबर या, आपण साफसफाई बघूया कशी होते आणि काय ॲक्टिव्हिटीज तिथे होणार आहेत ते आपण बघूया. चला.
काय माहिती
ग्लोव्ज यायचेत ना अजून काही? मॅडम आहेत अजून ग्लोव्ज?
सांगितलं सागर किनारा स्वच्छता करायला सागर
किती जणांकडे नाही आहे त्यांचे फक्त हात वर करा, आकडा मोजा. 25. जिओ टॅग ले रहे क्या?
जिओ टैग परी मैडम. सर उनको बोल दो यहाँ लो जरा बच्चे को, उनको यहाँ लाता जा रहा हूँ.
एक बच्चे को जियो टैग का मोबाइल दो और फोटो निकालो.
ये शिवान मैडम का मोबाइल लेकर आ. सर जरा जा, तुम्हें भी खड़े हो.
आमचा डिपार्टमेंट घ्या आपला.
इकडून तिथे जाईपर्यंत कंटिन्यू घे.
लाडघर स्वच्छ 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 लाडघर.
स्वच्छ लाडघर, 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 स्वच्छ लाडघर.
सबस्क्राईब करा, लाईक नाही केला तरी चालेल.
काकांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
ए, वो लाना बेटा ना. ये डालो, ये
ए बाबा रोशन, ए रोशन, आले काय? कट केले.
हे झाला लाल. ए.
सरळ सरळ.
विद्यार्थी मित्रांना खास सांगेल की काल संध्याकाळी खऱ्या अर्थाने निरोप आला दर्जा आपल्याला मिळालेला आहे. आपल्या या पंचकृषीमध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये लाडघर बीचच्या सुरुवात झाल्यापासूनच आपण सगळ्या बाबतीमध्ये एक नंबरला आहोत. आणि ज्या ज्या काही परीक्षणं त्यांच्या कमिट्या येऊन गेल्या त्या प्रत्येक कमिटीचा आपल्याला उजवा कोन मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे आपलं बीच 100% ब्ल्यू फ्लॅग हे सर्टिफिकेट आपल्याला मिळणार एवढी खात्री आमची स्वतःची झाली आहे. अधिकारी वर्ग केंद्र शासनापासून, केंद्रापासून महाराष्ट्र राज्य शासनाच्या ह्या कमिटी येऊन गेल्या आणि त्यांनी परीक्षणासाठी काही खास माणसं या ठिकाणी पाठवली. त्याच्यामध्ये त्यांना एक नंबरला आपलं लाडघर बीच आवडलेला आहे आणि तशा पद्धतीचे रिपोर्ट वर गेलेले आहेत. यातल्या 5 बीचला शासनाने 4 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत.
त्यातले 1 कोटी 40 लाख रुपये प्राथमिक दर्जाला ते सोडले पण गेले, म्हणजे आपल्याकडे ते शासनाकडे जमा पण झाले, राज्य शासनाकडे, आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी कामं होणार आहेत. आता एवढं हे मोठं काम आपलं या ठिकाणी होत आहे, आपलंही नाव होत आहे. नाही तर मग लाडघरचा बीच आहे, करंजगाव कशाला बोलवा, बुरुंडी कशाला बोलवा, पण हे आपलं एका लाडघरचं नाही आहे, तर आपल्या दापोली तालुक्याचं नाक या ठिकाणी हे आहे आणि त्या दापोली तालुक्याला महत्त्व आपल्याला मिळणार आहे आणि पर्यायाने राज्याला पण हा मान मिळणार आहे. विशेषतः मुख्यमंत्री या ठिकाणी खास आपल्याला भेट द्यायला कदाचित डिसेंबर जानेवारीमध्ये येतील, गुहागरला जातील, इथे लाडघरला येतील, मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून या गोष्टीला काय महत्त्व आहे ते आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं आपला हा कार्यक्रम आपल्याला सलग जानेवारीपर्यंत राबवायचा आहे, कदाचित फेब्रुवारीपर्यंत हा आपल्याला कार्यक्रम राबवायचा आहे. वेळोवेळी आपल्या सगळ्यांना इथे हाक मारली जाईल. गाव तर सहभाग, लाडघर गाव तर पूर्णपणाने सहभागी याच्यामध्ये झालेला आहे, पण त्याच्याबरोबर आपली पंचक्रोशीची पण जबाबदारी आहे की याचा फायदा नुसता लाडघर गावाला होणार नाही आहे, तर अख्ख्या तालुक्याला याचा फायदा होणार आहे, विशेषतः पंचक्रोशीला होणारच होणार आहे. आणि म्हणून आपल्याला याच्यामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे. ते कशासाठी, तर पर्यटनासाठी. पर्यटन आपल्याकडे जे वाढतं आहे ते पर्यटन फार वाढावं या दृष्टिकोनातून सगळ्या बाजूने आता प्रयत्न होणार आहे. राज्य शासन किंवा केंद्र शासन सुद्धा इथल्या विकासाला कुठलाही हात आकडता घेणार नाही, अशा पद्धतीचं शासनाचं धोरण आहे. हे मुख्यमंत्र्यांचं सुद्धा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा विषय आहे की आजपर्यंत हा ब्ल्यू फ्लॅग हा विषय आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेला नाही, तो आज पहिल्यांदा आपल्याकडे येणार आहे आणि म्हणून याला फार मोठं महत्त्व आहे. आणि ते आपण सगळ्यांनी गांभीर्याने आपण ग्रामस्थांनी आणि सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढचं पाऊल टाकायचं आहे. त्याच्यासाठी सगळं आज BDO साहेबांनी सुद्धा गेले 2 दिवस त्यांना समजल्यानंतर त्यांनी सुद्धा फार पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन त्या सगळ्यांना कळवायची जबाबदारी त्यांनी घेतली आणि म्हणून सगळ्यांना कळलं की अशा पद्धतीनं आपल्याला लाडघरला जायला पाहिजे. आणि म्हणून मंडळी, हे स्वच्छता अभियान यापूर्वीही गावाने केलं, तुम्हाला दिसला समुद्र किनारा कसा स्वच्छ झालेला आहे तो. वेळोवेळी गाववाले इथं उतरतात महिलांसहित आणि वेळोवेळी इथली स्वच्छता होते. अशा पद्धतीनं काम अतिशय चांगलं चाललेलं आहे आणि म्हणून आपलं काम इथे फक्त अर्ध्या तासामध्ये आटपलं आहे. त्याला कारण काय, तर ही स्वच्छता अगोदरच सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला तसं पडणार नाही आणि हे वेळोवेळी होत राहणार आहे. भविष्यात तुम्हाला जरी हाक मारली गेली तरी सुद्धा अर्ध्या तासापेक्षा इथं काही काम शिल्लक असणार नाही, कारण नवीन कोणतरी येतं आणि कुठेतरी प्लास्टिक टाकून जातं. आम्ही प्लास्टिक बंदी ग्रामपंचायतीने केलेली आहे लाडघरमध्ये पूर्णपणाने. बाकीच्या गोष्टी सुद्धा आम्ही हळूहळू स्वच्छ करतोय, बॅनर लावतोय आणि लोकांना सक्त ताकीद करतोय. पर्यटकांवर पण आपण तेवढाच धाक ठेवलेला आहे.
आपल्या समुद्र किनाऱ्यावर एकही गाडी तुम्हाला फिरता दिसणार नाही. आणि गेले जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून हे सगळं आपण या ठिकाणी करतोय आणि त्याच्यामुळे अडचण कुठलीही नाही आहे. तुम्ही आज सगळे आलात त्याबद्दल खऱ्या अर्थानं धन्यवाद. मी माननीय बीडीओ साहेब, मंडलिक साहेब यांना, आमचे व्यावसायिकांचे अध्यक्ष श्री नरेशभाई यांना सांगतो की त्यांना त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. आलेले आहे. हे लाडघर गाव दत्तक त्यांनी घेतलेलं आहे आणि दत्तक त्यांनी घेतल्यामुळे म्हणजे कलेक्टरनी सांगितल्यामुळे गेली अनेक वर्ष ते या ठिकाणी वेगवेगळ्या फॅसिलिटीज देत असतात. त्यांनी स्ट्रीट लाईट दिल्या, अन्य काही गोष्टी या ठिकाणी दिल्या आणि त्याच्यामुळे ग्रामपंचायतीला त्यांचं चांगलं सहकार्य आहे. त्याचप्रमाणे अन्य ग्रामपंचायतीला सुद्धा चांगल्या पैकी सहकार्य आहे. जेव्हा जेव्हा त्यांना हाक मारतो तेव्हा ते या ठिकाणी येतात. अनेक वेळेला स्वच्छता अभियान जे झाले त्याच्यासाठी त्यांचं सहकार्य फार मोलाचं होतं आणि त्याच्यामुळे अतिशय चांगलं काम त्यांच्याकडनं मिळतं. आणि त्यांच्याकडनं आतासुद्धा स्ट्रीट लाईट आणि कचरा कुंड्या ह्या तो त्यांनी कबूल केल्या आहेत. आजच ते बघून जाणार आहेत कुठे कुठे स्ट्रीट लाईट आपल्याला बसवायचे आहेत, कुठे कचरा कुंड्या बसवायच्या आहेत. तर त्याप्रमाणे तेही या ठिकाणी काल, मला वाटतं कालच त्यांना कळवलेलं, त्यांना सुद्धा माहिती नव्हतं, अचानक कळवलं, ते धावत या ठिकाणी आले. तर त्यांनाही आमच्या सरपंच मानसी मॅडम यांनी त्यांना पुष्पगुच्छ द्यावं असा विचार करतो, विनंती करतो. त्याचप्रमाणे आपले सर्कल सानप भाऊ यांनाही या ठिकाणी आम्ही महसूलला एक द्यायला पाहिजे ना, त्यांनाही पुष्पगुच्छ देतो. त्याचा गावचे अध्यक्ष सन्माननीय दिनेशजी बोरिवले हे त्यांना सन्मान. हॅलो. सन्माननीय सांगली साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही मोलाचा वाटा आहे, कारण त्यांनी आदेश काढला म्हणून सगळ्या शिक्षक वर्गांनाही कळलं, तर त्यांनाही या ठिकाणी आमचे राजेश्वर सुर्वे आणि माजी सरपंच यांनी त्यांना आकाश.
Jadhav sir, Jadhav sir, Jadhav sir.
Jadhav sir, sorry, परकरांचं नाव तोंडात. जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना या ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकारी सन्मान्य राठोड साहेब यांनाही या ठिकाणी मी विचारे साहेबांना सांगतो, दीपकजी विचारे. त्याचप्रमाणे अनुषंगाने या ठिकाणी सन्मानित करतो. आणि विद्यार्थी एक मुलगा आणि एक मुलगी, या दोघांनी या पुढे या. हायस्कूलचे मुख्याध्यापक सन्मान्य जोशी सर यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
ह्या बीचचं म्हणजे इथे साफसफाई सकाळी सुरू झाली हे मला काल कळलं आणि जेव्हा इथे मला येण्याचा योग मिळाला, आज इथे सगळं इथलं आपली उपस्थिती आणि इथला उत्साह बघून माझाही उत्साह द्विगुणित झाला आहे. लाडघर ग्रामपंचायतीचे सरपंच, इथले टुरिस्ट व्यवसायातील प्रतिनिधी, BDO साहेब आणि इतर सर्व मान्यवर, घरडा केमिकल्स सातत्याने सामाजिक उपक्रमात सहभागी आहे. चिपळूण, खेड आणि दापोली म्हणजे मला वाटतं ह्या तिन्ही भागांमध्ये बऱ्याच प्रमाणावर आम्ही काम करतो आहोत. खास करून स्वच्छतेविषयी सांगायचं झालं तर सुका कचरा आणि ओला कचरा वेगळा करण्यासाठी एक उपक्रम राबवला होता 3-4 वर्षापूर्वी आणि इथे लाडघर बीचवरती जे साफसफाईचं मला वाटतं 10 वर्षाहून अधिक आपण इथे आता साफसफाईचं काम, 9 वर्ष अगदी ठोस सांगायचं झालं तर. आणि याचाच एक परिपाक म्हणून आज आपल्याला हा बीच संपूर्ण स्वच्छ दिसतोय. पण मला वाटतं ह्या पलीकडे जाऊन सबंध म्हणजे विश्वातच आज आपल्याला, तुम्ही शाळेमध्ये शिकतात आणि सगळीकडे चर्चाही होते की क्लायमेट चेंज आणि आज वेगवेगळ्या ठिकाणी या विषयावर बोललं जात आहे. आजच मुंबईमध्ये एक 300 देशातले वेगवेगळे प्रतिनिधी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समध्ये आलेले आहेत.
तिथेही हीच चर्चा होते की ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा हवामानातील बदल आहे आणि याच्यामुळे जे होणारे जे परिणाम आहेत ते आपण सगळेजण बघतोच आहोत. आणि मला वाटतं याच्यामधला सर्वात मोठा घातक गोष्ट जी आहे ती प्लास्टिक. आणि आपल्या सगळ्या विद्यार्थी वर्गांना माहिती आहे, आपण कुरकुरे खातो, त्यानंतर वेगवेगळ्या जे टेट्रापॅकमध्ये जे काय तुमचं जे पेय असेल आणि ते बऱ्याच ठिकाणी आपण असंच फेकून देतो आणि हाच मोठा घातक पदार्थ आहे. मुंबईमध्ये सर एक सांगायला आवडेल, घरडा
माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले घरडा केमिकल्सचे दळवी साहेब असतील, पवार साहेब असतील, लाडघर गावचे प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच मॅडम असतील, सर्व अधिकारी आणि सर्व व्यावसायिक प्रतिनिधी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक बंधू भगिनी, आज आपण या ठिकाणी ज्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत हा एक आयुष्यातील अविस्मरणीय क्षण आहे. कारण की आम्ही नेहमी कार्यक्रमात असतो, परंतु समुद्रकिनारी अशा झाडांमध्ये तुम्ही समोर बसलेले हे असे फार क्वचित प्रसंग आणि असे क्वचित टेबल प्रोग्राम्स असतात, त्यातील हा एक क्षण आहे. त्याचं निमित्त खूप छान आहे. आपण बघितलं, स्वच्छतेसाठी समुद्रकिनारी आलो आणि समुद्रकिनाऱ्यावर किरकोळ प्लास्टिक आपल्याला आढळून आलं फक्त. ते आपण एक 15-20 मिनिटामध्ये ते क्लीन केलं, जसं सुर्वे साहेबांनी सांगितलं. हा समुद्रकिनारा स्वच्छ ठेवण्यामध्ये घरडा केमिकल्स, लाडघर ग्रामपंचायत, त्यांचे व्यावसायिक आणि सर्व त्यांचे गावातील सर्व प्रतिनिधी यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही अभ्यासात वाचलं असेल की आपल्या देशाला साधारण 7000 किलोमीटरपेक्षा जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. म्हणजे त्यामध्ये किती गावं असतील? शेकडो गावं आहेत, शेकडो समुद्रकिनारे आहेत लाडघरसारखे <clears throat> मिळतं समुद्रकिनाऱ्याला. ते नामांकन आतापर्यंत भारतामध्ये फक्त 13 समुद्रकिनाऱ्यांना मिळालेलं आहे. ते कशाच्या आधारे ठरतं? पर्यटकांना चांगल्या सोयीसुविधा मिळणे, समुद्रकिनाऱ्यावर जात सुरक्षा असणे चांगली, स्वच्छता असणे, इथली जीवसृष्टी म्हणजे वनस्पती असतील, जीव असतील, हे सगळे निसर्गाने जे निसर्गता जसे आहेत तसे व्यवस्थित असणे, हे सर्व असे विविध 33 घटक आहेत, त्यावर आपल्याला काम करायचं आहे. जर हे यामध्ये आपण यशस्वी होऊ शकलो, असाच उत्साह सर्वांनी एकत्र ठेवला संपूर्ण गावाने आणि सर्व व्यावसायिक टीमने, तर 14वा बीच भारतामध्ये लाडघरचं नाव भारताच्या 14व्या बीचमध्ये लागेल आणि ते सहज शक्य आहे. त्यासाठी.